हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ना इथे आम्ही माठ घेण्यासाठी आलो होतो. तर माठ आता उन्हाळा पण चालू आहे आणि माठाची गरज असतेच, फ्रीजमधलं पाण्याने सर्दी पण होते, त्यामुळे म्हणलं चला एक माठ घेऊया. आणि इथे आम्ही ना ब्लॅक कलरचा माठ चॉईस केला होता आणि पण तो ना आम्ही घरी नेल्याच्यानंतर थोडासा क्रॅक गेलेला होता, त्यामुळे मग भैयाने आम्हाला
काल माठ चेंज करून ठेवलं तर मग मामांनी दुसरं माठ घेऊन आलं.
तर शिवला सांगायचं होतं की मम्मानी ना ब्लॅक कलरचं माठ चेंज करून ऑरेंज कलरचा आणला आहे. तर ना भैयानी नंतर चेंज करून दिला होता, ऑरेंज कलरचा माठ नेला होता मग आम्ही. तर नर्सरीत आल्यामुळे ना मला असं झाडांची खूप हौस आहे, झाडं लावण्याची घरामध्ये बाहेर. तर इथे मी ना पुदिन्याचे प्लांट घेतला होता आणि मला अजून एक प्लांट घ्यायचा होता कुबेर रक्षी, तो पण मी घेऊन टाकला आणि तो पण खूप लक्की प्लांट असतो. आणि माझ्या घरामध्ये अजून एक लक्की बांबूचं प्लांट पण आहे. तर असे प्लांट, इंडोर प्लांट मला लावायला खरंच खूप आवडते आणि त्याच्यामुळे पॉझिटिव्हिटी पण असते घरामध्ये, खूप छान पण वाटतं.
खूप छान. आमच्याकडे तीन तीन पॅन्ट आहे.
सकाळचे वाजले 7:45 आणि शिव आत्ताच उठला. आणि काल आम्ही पुदिना आणला आहे लावण्यासाठी आणि यामध्ये आधी मनी प्लांट होता, पण तो काही व्यवस्थित येत नव्हता, ते जळून जात होता. त्यामुळे मग म्हणलं त्या कुंडीमध्ये आम्ही ना पुदिना लावणार आहे आणि या छोट्या याच्यात ना हे लावणार मनी प्लांट. हे याच्यातली खालची माती चांगली आहे ना,
हा, खालची माती चांगली.
त्याच्यात पण लय मुळा मुळा साचला. नर्सरीवाल्याने आम्हाला थोडीशी माती दिली आहे पिशवीत.
आपण तिथं माठ घ्यायला, पप्पा पप्पा पप्पा
तुम्ही सगळे वाटून दिले, झाड लावल्यावर काही टाकायची ना माती.
हा हा.
आपण माठ घ्यायला चाललो होतो, मग त्यांचं नाव नाही का माती
हा, तिथून. हा, तिथूनच आणली बरोबर.
ना, मग ते आपण मला बाहेरून त्याचा वास येत होत.
हां,
हा, तो
माठाचा वास येत होता का बाहेरून?
नाही यायचं.
झाडाचा.
झाडाचा?
ती टाक
इंस्ट्रक्शन देऊ राहिला पप्पाला.
बाप्पा, माती टाक.
हं? हा, टाकायची माती टाकतो. टाकली. ती नाही, ही टाकायची आपल्याला.
कोणची?
करू का हेल्प?
हळूहळू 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 इकडून.
मॉर्निंगला शिव मस्त नारळ पाणी पितोय. कसं आहे शिव? टेस्टी आहे?
येत आहे का? संपलं का?
फुटन का ते?
पप्पा संपलं.
नाही, संपलं.
प्यायचं अजून?
आहे ना रे, आहे ना, ठीक आहे.
सांडलं.
थोडंसं संपलं होतं.
ग्लास एकच गोटाचं, एकच गोटाचं घे पिऊन डायरेक्ट.
धर थोडं देऊ. हाय फ्रेंड्स, तर आता उन्हाळा पण चालू आहे आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर टॅनिंग आणि पिंपल्स वगैरे आणि चेहऱ्याचे खूप प्रॉब्लेम होत्या. त्यामुळे मी मामाअर्थकडून काहीतरी प्रॉडक्ट मागवले आहे, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझ्या चेहऱ्यावर पण पिंपल्स आणि टॅनिंग झाले आहे, त्यामुळे मी ते प्रॉडक्ट मागवले आहे. तर मी मागवलं आहे मामाअर्थकडून उपटन डिटन फेस पॅक. हे नॉर्मल टू ऑइली स्किनपर्यंत चालतं आणि यामध्ये सॅफ्रॉन आणि टर्मरिकचा यूज केलेला आहे. तर टर्मरिक नॅचरल ग्लो देतं आणि सॅफ्रॉन आपली क्लिअर स्किन करण्यास मदत करते. तर ना मामाअर्थ आपलं ऐकतं, आपण जे पण काही सजेशन देतो तर ते त्यांच्या प्रोडक्टमध्ये इम्प्रूव्ह करतं. तर त्यांनी त्यांच्या ओनियन शॅम्पूमध्ये इम्प्रूव्ह केले आहे. तर चला तुम्हाला मी यूज करून दाखवते. यात एक स्पॅच्युला पण भेटला आहे, त्याच्या साहाय्याने मी फेस पॅक लावून घेणार आहे. त्यानंतर 15 मिनटं आपण हे फेस पॅक ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्या नॉर्मल पाण्याने वॉश करायचं आहे. तर इथे मी नॉर्मल पाण्याने वॉश केलेला आहे आणि ग्लो आले आहे माझ्या चेहऱ्यावर छानपैकी. त्यानंतर मी एक मागवलं होतं उपटन detan sunscreen with turmeric and saffron. यामध्ये SPF 50 PA+++ आहे. तर यामध्ये मेड सेफ आहे, डर्मॅटोलॉजिकल टेस्टेड आहे आणि सगळ्या स्किनला चालतं. तर टर्मरिक आपल्याला नॅचरल ग्लो देतं आणि सॅफ्रॉन आपले स्किन क्लिअर करण्यास मदत करते. तर यामध्ये UVA and B protection आहे, नॉन स्टिकी फॉर्म्युला आहे आणि आपल्या चेहऱ्यावरचे जे डाग धब्बे आहेत ते जाण्यास मदत होते. तर हे सनस्क्रीन आपण उन्हात जाण्याच्या आधी पण अप्लाय करू शकतो आणि मेकअप करताना पण आपण म्हणजे मेकअपचा बेस तयार करताना पण आपण हे सनस्क्रीन यूज करू शकतो आणि लाईट वेट आहे आणि क्विक ॲब्झॉर्ब पण होते. जर तुम्हाला हे प्रॉडक्ट घ्यायचे असेल तर ते तुम्हाला मामाअर्थच्या वेबसाईटवरती आणि ॲपवरती पण भेटून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला Flipkart, Amazon, Nykaa आणि पर्पल या वेबसाईटवरती पण भेटून जाईल आणि तुम्हाला ऑफलाईन म्हणजे जवळच्या स्टोअरमध्ये पण भेटून जाईल. जर तुम्हाला हे प्रॉडक्ट घ्यायचे असेल तर तुम्ही माझा कोड यूज करू शकता. माझा कोड आहे Priyanka2025 आणि हा कोड तुम्ही मामाअर्थच्या वेबसाईटवरती किंवा ॲपवरती यूज करू शकता. आणि जर तुम्ही माझा कोड यूज केला तर तुम्हाला 20% ऑफ पण भेटेल. मामाअर्थचा एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे, ते जेवढे प्लॅस्टिक यूज करतात तेवढे रिसायकल पण करतात. आणि या सगळ्या प्रॉडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की तुम्ही जाऊन चेक करा. हाय फ्रेंड्स, तर मी जो मागचा व्हिडिओ टाकला होता आता त्याला 15 दिवस झाले. पाडव्याच्या दिवशी आम्ही जे भूमिपूजन केलं होतं तर तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला होता आणि त्याखाली ना खूप सारे कमेंट आले होत्या की तुम्ही जागा कुठं घेतला, प्लॉट कुठं घेतला आणि तुझा एकटेचा आहे का जाऊबाईचा पण हिस्सा आहे आणि कितीला घेतला आणि भरपूर काही क्वेश्चन होते. मला त्यावर व्हिडिओ बनवून टाकायचाच होता पण वेळ पण नाही भेटला आणि मला त्यानंतर ना थोडंसं बरं पण नव्हतं वाटत आणि मी माझा बड्डेचा व्हिडिओ पण शूट केला आणि त्यानंतर मी टाकलाच नाही, कारण की गुढीपाडव्याच्या 2 एप्रिलला माझा बड्डे होता, तर त्याचा पण मी व्हिडिओ शूट केला होता पण तो काही टाकण्यात आलाच नाही. तर आता म्हणलं चला आता थोडासा फिलिंग वेल आहे तर चला म्हणलं व्हिडिओ शूट करावा आणि सांगावा थोडंसं त्याबद्दल माहिती. तर जे रेग्युलर व्हिडिओ पाहत असेल त्यांना माहीतच असेल की एक वर्षापूर्वी आम्ही फ्लॅट बघण्यासाठी म्हणजे फ्लॅट शोधत होतो, फ्लॅट घ्यायचा म्हणून. तर घरच्यांची पण अशी इच्छा होती की आम्ही एकत्रित एकाच ठिकाणी घ्यावा, म्हणजे दोघं दोघं भावांनी एकाच ठिकाणी राहावं, म्हणजे माझे मिस्टर आणि मिस्टरांचे मोठे भाऊ, तर एकाच ठिकाणी राहावं असं घरच्यांचं मत आहे. तर मग चला म्हणलं मग एकाच ठिकाणी कुठेतरी असं फ्लॅट बघूया. पण फ्लॅट बघायला गेलो, पण तिथे म्हणजे मला काही एवढं फ्लॅट सिस्टीम आवडलीच नव्हती, कारण की कार्पेट एरिया खूप कमी राहायचा, प्राईस पण खूप हाय होती आणि ते मेंटेनन्स वगैरे सगळ्या गोष्टी मग असं सगळ्या बघून एकंदरीत आम्ही गावाकडे राहायचो, त्यामुळे मग गावाकडचे जे असं स्वतःची जागा, स्वतःच्या गोष्टी सगळ्या ते असं <laughs> गृहीत धरून ना मग मला ते फ्लॅट सिस्टीममध्ये स्वतःचं काहीतरी असं वेगळं वाटत नव्हतं. आणि फ्लॅट सिस्टीमचे काही चांगले फायदे पण आहे, सिक्युरिटी खूप चांगली असते, सोसायटी असते, त्यामुळे मग सगळे लोक एकत्रित येऊन फंक्शन वगैरे सगळं खूप छान असतं. पण जेवढी प्राईस देतो ना तेवढं कार्पेट एरिया पण भेटत नव्हता, त्यामुळे असं वाटायचं फ्लॅट नको, आपलं स्वतःची जागा पाहिजे आणि ते तिथं घर बांधायला पाहिजे. पण हे ह्या अशा ठिकाणी पॉसिबल नसतं, पुण्यासारख्या ठिकाणी, पुण्याच्या आसपास एरियामध्ये काही काही ठिकाणी असतं, पण एवढ्या मोठ्या शहरात ना फ्लॅट सिस्टीमच आता बऱ्यापैकी आहे किंवा रो हाऊस असं. तर मग म्हणलं चला बघू, जर फ्लॅट होत असेल तर फ्लॅटच बघू आणि जर जागा झाली तर जागा बघू. पण लकीली आम्हाला एक जागा भेटली आणि ती जुना गुंठा होता, एक पूर्ण जुना गुंठा होता. मग आम्ही विचार केला की एकत्रित घेऊ आणि एक खाली बांधू आणि एक वर बांधू. आणि त्यातल्या त्यात आता नवीन रूल पण आलेले आहे, म्हणजे एक गुंठा नावावर होत नाही, पण हा जुना गुंठा असल्यामुळे हा नावावर झाला आहे आमचा. आणि हे असं जागा विकून ते फ्रॉड पण खूप होतात, त्यामुळे थोडीशी भीती पण वाटायची जागा घेताना की जर काही फ्रॉड वगैरे झाला, एकच जागा चार चार लोकांना विकत्या लोक, अजून पण तशी फ्रॉड आहेच, पण त्यामुळं असं वाटायचं <laughs> जागापेक्षा मग फ्लॅट बरा का फ्लॅटपेक्षा जागा बरी, जागा बांधून घर बांधा, असं कन्फ्युजन चालूच होतं. पण बऱ्याच ताईंनी कमेंटमध्ये रिप्लाय पण दिले होते की फ्लॅट काही म्हणायचे फ्लॅट घे, काही म्हणायचे जागा घे त्यावर घर बांध, म्हणजे जास्तीचे अनुभव जे ते शेअर करत होतं. लकीली मग आम्हाला ती जागा भेटून गेली, जुना गुंठा असल्यामुळे ती नावावर पण झाली. आणि त्याच्या रिलेटेड मी एक व्हिडिओ पण बनवला होता तेव्हाच, तो मी तुम्हाला शेअर करेल. त्यामध्ये मी जागेची प्राईस पण सांगितलेली आहे, त्याबद्दल मी सगळी माहिती त्यामध्ये सांगितली, तर तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि ही जागा आहे ना आम्ही दोघांनी एकत्रित घेतली आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांनी आणि मिस्टरांच्या मोठ्या भावानी. तर घरच्यांचं मत पण होतं एकाच ठिकाणी राहावं, मग त्यामुळे आम्ही एकाच ठिकाणी <laughs> जागा घेतली. आणि आत्ता चालू आहे, भूमिपूजन झालं आहे, कंस्ट्रक्शन करायचं काम पण चालू झालं आहे. तर म्हणजे प्रोसेस चालू आहे आता सगळ्या गोष्टी. आणि लवकरच आमचं घर पण तयार होईल आणि आम्ही लवकर घरात जाऊ. त्यांनाच असं वाटत असतं की आपलं स्वतःचं तरी घर असावा आणि बाहेर राहत असलं तर वाटतंच, सगळ्यांनाच वाटतं, आजकाल सगळ्यांना स्वतःचं तरी घर असावं असं वाटतच असतं. मला पण पहिल्यापासून <laughs> असं वाटायचं की स्वतःचं घर असावं आणि आम्ही प्रयत्न पण करत होतो आधीपासून, म्हणजे शोधत होतो, पण जे आपल्या नशिबात असतं, आपण म्हणतो ना युनिव्हर्सला आपल्याला जे द्यायचं असतं ना ते आपल्या नशिबात कुठून आणि कसं पण येतं. तसंच आमचं <laughs> माझ्या बाबतीत पण घडते कधी कधी. ते आणि मी युनिव्हर्सला thank you म्हणते, कारण की माझ्या आयुष्यात सगळ्या गोष्टी चांगल्या, सगळ्या सुरळीत गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे मी युनिव्हर्सला कायम thank you म्हणत असते. काही दिवसांनी ना मम्मीकडे जाणार आहे 1-2 महिन्यांसाठी आणि लवकर येणार नाही, कारण की काही रिझन आहे त्यासाठी. त्यासाठी थोडासा आराम वगैरे करण्यासाठी जाणार आहे मी. आणि शिवचं चाललंय इथं, शिवचं चाललंय खेळण्याचं काम. स्प्रे बॉटल घेतो आणि सगळ्या घरात हे करतोय. माझ्याकडे ना ब्लाऊज पण शिवण्यासाठी आले होते आणि ते मी रिटर्न करणार आहे. तर काही कट करून ठेवले, ते मी आता पॉसिबल झालं तर शिवते, नाही तर मग बघेल. आलेले होते आणि ते मग मी काही कट करून ठेवले ना, त्यामुळे मग ते शिवून देणं मग गरजेचंच आहे. आणि काही शिवलेलं नाही आहे, त्यामुळे मग ते मी देणार नाही. हा एक मी शिवला होता, तर हा एक मी ब्लाऊज शिवला आहे. आणि हा तर प्रिन्स कट मी कट करून ठेवला होता आणि थोडासा टिच केला आहे. त्यानंतर मी मशीनवर बसलेच नाही, कारण की म्हणजे काही प्रॉब्लेम असल्यामुळे नाही बसले. आणि भरपूर माझ्याकडे भरपूर ब्लाऊज आले होते आसपासचे सगळ्यांचे, पण ते मी सगळे रिटर्न देणार आहे आता, पॉसिबल नाही म्हणून. डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, पॉसिबल झाला तर मी कमेंटमध्येच रिप्लाय देईन. आणि खूप सारे कमेंट येत असतात, त्याच्यामुळे रिप्लाय द्यायचा म्हणजे एकाच टायमाला असं सगळ्यांना रिप्लाय देण्यापेक्षा व्हिडिओ बनवून रिप्लाय देणं थोडंसं बरं पडतं. आणि बऱ्याच ताईंनी मला कमेंट केला तेव्हा मी <laughs> रिप्लाय दिला नाही, त्यासाठी सॉरी. आणि आजच्या व्हिडिओत मी सांगितलं आहे, मला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक तरी करा.